नमस्कार, मी शबनम. TV1 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
कुपवाड जिल्हा सांगलीमधील दुकान फोडणारे दोन चोरटे गजाआड. 12 तासाच्या आत आरोपीला घेतले ताब्यात. कुपवाड पोलिसांची धडक कारवाई. कुपवाड शहरातील दर्गा परिसरातील लक्ष्मी ट्रेडर्स या किराणा दुकानात शुक्रवारी मध्यरात्री शटरचे कुलूप उचकटून दुकानातील रोख रक्कम, मालाच्या स्कीमवर मिळालेले 1.5 ग्रॅम सोने, चांदीचे नाणे असा एकूण 67,300 रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी कुपवाड पोलिसांनी 12 तासाच्या आत गुन्हेगारास मुद्देमालासह अटक केली. विजय राजू मस्के, वय 23, राहणार रेवणी गल्ली मिरज, अदनान अब्दुल गनी मुल्ला, वय 21, राहणार दर्ग्याच्या पाठीमागे मिरज असे अटक केलेल्या संशयिताची नावे आहेत, अशी माहिती कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांनी दिली. कुपवाड शहरातील दर्गा परिसरातील लक्ष्मी ट्रेडर्सचे दुकान मालक राजेंद्र पाटील हे शुक्रवारी दुकान बंद करून घरी गेले. शनिवारी सकाळी ते दुकान उघडण्यासाठी आले, त्यावेळी त्यांना शटरचे कुलूप उचकटल्याचे दिसले. दुकानात प्रवेश करून पाहणी केली असता दुकानातील रोख रक्कम, मालाच्या स्कीमवर मिळालेले 1.5 ग्रॅम सोने, चांदीचे नाणी अशा ऐवजाची चोरी झाल्याचे समजले. त्यांनी ही घटना पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. सहाय्यक निरीक्षक नीरज उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कुपवाड गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक फौजदार युवराज पाटील, सतीश माने, गजानन जाधव, इंद्रजीत चेळकर यांनी 12 तासाच्या आत गुन्ह्याचा तपास करून संशयित आरोपीला मुद्देमालासह अटक केली आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली पोलिसांना दिल्याचे समजते. Subhash Patil, TV1 Marathi news, Sangli.